नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण महाराष्ट्र कृषी दिनानिमित्त मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कृषीप्रधान भारत म्हणून ओळखले जाणाऱ्या देशात कृषी संस्कृतीचे स्मरण आणि शेतकरी कृतज्ञतेचा प्रतीक म्हणून या दिवसाला अत्यंत महत्त्व आहे. भारतीय आधुनिक कृषी क्षेत्रात क्रांतिकारी योगदान असलेल्या आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कृषीतज्ज्ञ व पहिले शेतकरी मुख्यमंत्री, हरित क्रांतीचे जनक महानायक वसंतराव नाईक यांची जयंती कृषी दिन म्हणून साजरी करण्याचा निर्णय सन एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांनी घोषित केला होता. तेव्हापासून एक जुलैला शासकीय स्तरावर सर्वत्र हा दिवस कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या स्मृतिदिनानिमित्त महाराष्ट्र कृषी दिन आणि महाराष्ट्र कृषी दिवस साजरा केला जातो. वसंतराव नाईकांना महाराष्ट्रातील हरित क्रांतीचे जनकही म्हटले जाते. त्यांचा जन्मदिवस हा महाराष्ट्र कृषी दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. वसंतराव फुलसिंग नाईक यांचा जन्म एक जुलै एकोणीसशे तेरा रोजी झाला. एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे पंच्याहत्तर या काळात ते राज्याचे मुख्यमंत्रीही होते. जेव्हापासून वसंतराव नाईक हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून त्यांनी कृषी क्षेत्राला चालना देण्यासाठी आणि राज्यातील शेतकऱ्यांच्या विकासासाठी सदैव योगदान दिले असे सांगितले जाते. कृषी आणि माती वर निस्सीम भक्ती करणाऱ्या जागतिक ख्यातीचे कृषीतज्ज्ञ व प्रगतशील शेतकरी अशीही त्यांची ओळख आहे. वसंतराव नाईक यांचे भारतीय राजकारण, लोकशाही सक्षमीकरण व कृषी, विशेषतः कृषी औद्योगिक क्षेत्रातील क्रांतिकारी योगदानामुळे त्यांना महानायक म्हणूनही आदराने संबोधले जाते. शेतकऱ्यांच्या जीवनात स्वाभिमान आणि समृद्धी फुलवण्याचे तसेच कृषी संस्कृतीला नवसंजीवनी देण्याचे ऐतिहासिक कार्य महानायक वसंतराव नाईक यांनी केले. शिवाय पहिल्यांदाच चार कृषी विद्यापीठांची स्थापनाही त्यांनी केली. एकोणीसशे बहात्तर सारख्या भीषण दुष्काळातही महानायक वसंतराव नाईक यांच्या कारकिर्दीत कधी शेतकरी आत्महत्या हा शब्दही देखील गवसला नव्हता. शेतकऱ्यांवर त्यांचे जीवापाड प्रेम होते. शेती आणि मातीतील त्यांची निस्सीम भक्ती हे भारतीय कृषी संस्कृतीच्या इतिहासात एक प्रेरणा म्हणून ओळखली जाते. आज आपण मराठी निबंध महाराष्ट्र कृषी दिवस निमित्त पाहिलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.